नमस्कार मित्रांनो, ग्रहांची गोचरीय स्थिती, साप्ताहिक राशीभविष्य, मासिक राशीभविष्य, त्रैमासिक राशीभविष्य आणि इतर ग्रहांच्या गोचरावर आधारित नियमित अपडेट्स मिळवण्यासाठी कृपया माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करण्याअगोदर एक मिनिटाची स्पॉन्सरशिप.
नमस्कार मैत्रिणींनो, तुमच्या आयुष्यात सकारात्मक ऊर्जा, सौभाग्य आणि स्टाईल एकत्र हवी आहे का? तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे ट्विंकलिंग फ्युजन ब्रेसलेट मेष राशी. हे ब्रेसलेट फक्त एक दागिना नाही, तर तुमच्या राशीनुसार बनवलेलं एनर्जी ब्रेसलेट आहे. यामध्ये मिळते आकर्षक डिझाईन, मजबूत मटेरियल, राशीनुसार पॉझिटिव्ह व्हायब्रेशन, रोज घालण्यासाठी परफेक्ट. Home delivery आणि cash on delivery available. Delivered within 5 to 6 days. हे ब्रेसलेट घातल्यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढतो, नकारात्मकता दूर राहते आणि यशाच्या संधी वाढतात. मी स्वतः वापरून पाहिलं आहे आणि खरंच खूप छान अनुभव आला आहे. जर तुम्हालाही तुमच्या राशीनुसार ब्रेसलेट हवं असेल, तर खाली दिलेल्या मोबाईल नंबरवर मेसेज करा किंवा फोन करा आणि आत्ताच ऑर्डर बुक करा. 9359764359. मर्यादित काळासाठी खास ऑफरही चालू आहे. तर मैत्रिणींनो, उशीर करू नका. आजच घ्या ट्विंकलिंग फ्युजन ब्रेसलेट मेष राशी आणि तुमचं नशीब आणि स्टाईल दोन्ही चमकवा. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी आपणा सर्वांचे माझ्या चॅनलवर पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करते. मला आशा आहे की तुम्ही सर्वजण निरोगी आणि आनंदी असाल. स्वामींची कृपा सदैव तुमच्यावर राहो. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ मेष राशीसाठी अतिशय विशेष आहे, कारण आज आपण शुक्र ग्रहाच्या राशी परिवर्तनाबद्दल माहिती घेणार आहोत. भोग, ऐश्वर्य, विवाह, वैवाहिक जीवन, भौतिक सुख, समृद्धी, लक्झरी लाईफ यांचे कारक ग्रह म्हणजे बृहस्पती आणि शुक्र. यापैकी शुक्रदेव आपली रास बदलत आहेत आणि तुमच्या 11व्या भावात प्रवेश करत आहेत. हा गोचर 6 फेब्रुवारी ते 2 मार्च या कालावधीत होणार आहे. या गोचराचा तुमच्या जीवनावर काय परिणाम होणार आहे, हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर पाहणार आहोत. प्रत्येक ग्रह गोचर खास असते, म्हणूनच शुक्राचा हा गोचर तुमच्यासाठी काय बदल घडवून आणणार आहे याची आपण माहिती घेऊ. हा व्हिडिओ अधिक उपयुक्त व्हावा म्हणून मी तो तीन भागांत विभागला आहे: पॉझिटिव्ह, नेगेटिव्ह आणि शेवटी उपाय. ज्यांची लग्न राशी किंवा चंद्र राशी मेष आहे, त्यांनी हा व्हिडिओ पाहू शकतात. ज्यांना लग्न माहिती नसेल, त्यांनी चंद्र राशीनुसार पाहू शकता. माझ्या मते लग्न राशीवरून पाहणे अधिक योग्य असते. चला तर मग सुरुवात करूया पॉझिटिव्ह गोष्टींपासून. सर्वप्रथम शुक्र तुमच्या 11व्या भावात प्रवेश करत आहेत. 11व्या भावात शुक्र असणे अत्यंत शुभ मानले जाते, कारण हा लाभाचा भाव आहे आणि शुक्र लक्ष्मीचे कारक आहेत. म्हणून येथे अतिशय शुभ धनयोग तयार होत आहे.
शुक्र तुमच्या धनभावाचे स्वामीही आहेत आणि धनभावाचा स्वामी लाभस्थानी आला की प्रचंड संपत्तीचा योग बनतो. याला आपण शुभ लाभ योग म्हणतो. या काळात तुमच्या जीवनात भरभराट, समृद्धी आणि आर्थिक स्थैर्य येईल. तुमची एखादी जुनी मोठी इच्छा पूर्ण होण्याचीही शक्यता आहे. व्यवसाय करणाऱ्यांसाठी हा काळ फारच उत्तम आहे. नवीन संधी, नवीन ओळख, व्यवसाय विस्तार, प्रगती दिसून येईल. काही लोकांना अचानक प्रमोशन किंवा पगारवाढ मिळू शकते. परदेशाशी संबंधित काम करणाऱ्यांना विशेष लाभ होईल. परदेशातून पैसा येण्याचे योग आहेत. विवाहाचे योगही खूप मजबूत आहेत. ज्यांचे लग्न अडले होते त्यांचे लग्न ठरण्याची शक्यता आहे. कोर्ट केस, घटस्फोट प्रकरणांमध्ये सेटलमेंट होऊ शकते. जुनी अडकलेली पेमेंट्स मिळू शकतात. नवीन उत्पन्नाचे स्रोत सुरू होऊ शकतात. FD, mutual fund, bonds, gold investment यामध्ये वाढ होईल. एकूणच हा काळ भौतिक सुख आणि समृद्धीचा आहे. आता आपण नेगेटिव्ह बाजू पाहूया. शुक्र राहूसोबत असल्यामुळे वैवाहिक जीवनात अविश्वास, संशय, वाद निर्माण होऊ शकतात. काही लोकांचे नाते तुटण्याच्या मार्गावर जाऊ शकते. खर्च प्रचंड वाढू शकतो. खर्चावर नियंत्रण ठेवणे कठीण जाईल. प्रतिमेला धक्का बसू शकतो. लोक तुमच्या विरुद्ध बोलू शकतात. प्रेमसंबंधात गोंधळ निर्माण होईल. विद्यार्थ्यांचे अभ्यासात लक्ष लागणार नाही. मोबाईल, सोशल मीडिया, चुकीच्या सवयींमध्ये वेळ जाऊ शकतो. भाऊ बहिणींशी वाद होऊ शकतात. अति लोभ, मत्सर आणि अपेक्षा वाढतील. आरोग्याच्या दृष्टीने डायबिटीज, डोळ्यांचे त्रास, कान, नाक, घसा, दात, हॉर्मोनल प्रॉब्लेम्स होऊ शकतात. आता उपाय पाहूया. दुर्गा मातेपुढे तुपाचा दिवा लावा. ओम दैत्य गुरवे नमः या मंत्राचा 108 वेळा जप करा. दुर्गा चालिसा आणि लक्ष्मी चालिसा एकदा पठण करा. मंदिरात तांदूळ दान करा. मला आशा आहे की हा व्हिडिओ तुमच्यासाठी उपयुक्त ठरेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. पुन्हा भेटू पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.